चल आपण मम्मीकडे जाऊ. चल चल.
हा आहे.
थांब ग, थांब ना, मला त्याला बोलू
नाही नाही ते मग बोलण्याचं महत्वाचं, बाबांची माहिती देतो, तीच चालली जाईल, नंतर घेतो
त्याला घेत होते म्हटलं का रडणार नाही असं वाटलं मला.
हम्म.
बाया.
नाही चांगली झाली तर मग नंतर मी केलं जाते ना तुला.
आत्या काय करताय?
व्हिडिओ बनतो.
असं आहे का? आजी तुम्ही?
ऐक ना, तुला देऊ ना मोठा नाही
हा तू सांगितलं ऐकू येते सर्व.
हे कटून जाईल ना मग.
कशाला कटेल इकडं ते बाबांचे फोटो शोधताय सर्वे.
खाली पडून गेले.
गोदू
आमच्या बाबाचे पैसे खाली पडून गेले.
गोदू.
उचलताना कोणी बघितलं.
दाखव ब्लॉग बनव.
मी काय करते मग?
नाही गं, पहिले हसताय का हसलेच पाहिजे तर करा.
ते नंतर बी करता येतं इंट्रो.
ठेव ठेव.
ब्लॉग कधी बनवतात
हा कोण आहे हो पप्पा?
दाखव ना का
काय करायची ब्लॉगची तू? मित्रांनो हसताय ना हसलेच पाहिजे.
हसलेच पाहिजे.
तर आजच्या ब्लॉगची सुरुवात आम्ही करतोय. दोन दिवस ब्लॉग गॅप गेला आमचा, कारण आमचे बाबा आमचे बाबा श्री केशवराव गोबजी पाटील हे दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी देवाघरी गेले आणि त्याचं दुःख आम्ही पाडलं.
आमचा
तर त्या दिवशी आम्ही ब्लॉग नाही बनवला, कारण की ते जे क्षण होते ते आम्हाला पुरेपूर बाबांच्या सेवेत लावायचे होते, त्याच्यामुळे हा तर त्याच्या
सव्वा चार वाजता बाबा गेले दहा मार्चला.
ब्रह्ममुहूर्तामध्ये
ब्रह्ममुहूर्तावर गेले बाबा. आणि आता बाबांचं ही जी जागा होती इथेच खाट होती, तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये, तर ती आता खाली झाली. म्हणजेच घरातील इतक्या वर्षापासून आमच्यासोबत राहणारे ह्या घराचे मालक आज नाही आहेत. त्याचं दुःख तर आहेच, परंतु आनंद पण आहे की बाबा आज परमपिता परमेश्वराकडे गेले आणि त्यांचं वय झालेलं होतं, वृद्ध काळाने त्यांचं देवाज्ञा झाले ते. तर ही एक दुःखाची आणि आनंदाची पण गोष्ट आहे आमच्यासाठी की देवाघरी गेले, देवापाशी गेले. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये एक नवीन व्यक्ती आम्ही घेतोय, याचं नाव आहे सिद्धू.
सर्वज्ञ.
सिद्धू क्रिकेटचा सिद्धू नाही या, हा आहे कर्जईचा सिद्धू. <laughs> क्रिकेटमध्ये बी सिद्धू आहे ना, ओळखतो का तू? अरे ते लाफ्टर चॅलेंज कोणता कार्यक्रम आहे का कपिल शर्मा मध्ये,
हा
हा क्रिकेटमध्ये म्हणे.
ते क्रिकेटर होते ना सिद्धू, मग आधी क्रिकेटर होते.
असं आहे का?
त्याच्यापेक्षा सर्वांनी
हा कपिल शर्मा शो मध्ये सिद्धू पाजी.
याचं नाव शाळेमध्ये सर्वज्ञ, बरोबर आहे. तुला किती भाऊ आहे? एक भाऊ. काय नाव आहे त्याचं?
अजून
अद्विक. आणि बहिणी किती आहे तुला? हा एक पण नाही.
एक पण
याचे गुल्फ्या खाऊन खाऊन दात पडून गेले. <laughs> मग मग त्याचे त्याचे
गुलब्याने खाल्ले त्याच्या त्याच्या वडील तो अजून खातो गुलब्या, त्याचे दात असे किल्ले.
बापरे. तर हा आहे सिद्धू. सिद्धू खूप आमचे ब्लॉग बघतो आणि हा भाचीचा मुलगा आहे. हा मलकापूरला राहतो, कारण त्याचे वडील तिथे सर्व्हिस करतात, गव्हर्नमेंट सर्व्हिस करतात त्याचे वडील. आणि तो आता बाबांच्या इथे आलेला होता, बाबांच्या अंत्ययात्रेत,
बाबांच्या नातीचा मुलगा आहे.
हम्म मुलीच्या मुलीचा मुलगा तो सिद्धू.
मुलीचा मुलगा. बाबांच्या नातीचा मुलगा.
तर आता तो इथे किती दिवस राहणार आहे? अकरा दिवस.
सात
सातच बस. वा वा.
झूम करा ना.
हं?
झूम
नाही का मग चेहरा कसं काही. तर या सिद्धूची मम्मी आणि त्या आद्विकला पण
झूम नाही ग मग
हाय.
घेऊन ये बरं आद्विकला.
घेऊन ये दीदी आधी.
अरे फोटो काढायचा आहे तुला.
नमस्कार
तर बाबा गेल्यावर काय वाटतंय?
त्याला तूच घेऊन
बाबांचं चांगलं झालं, खूप वय झालं होतं आपल्या बाबांचं, खूप हाल होत होते.
हा वय झालेलं होतं, कारण हाल होत होते. बाबांनी बरोबर वीस ते एकवीस दिवस अन्न आणि पाणी घेतलंच नाही डायरेक्ट, म्हणजे एक प्रकारचा उपवास केला.
मोना दीदी
आणि महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी बाबांनी थोडासा भात खाल्ला, म्हणजे उपवास सोडला. एकादशीच्या दिवशी म्हणजे पहिली एकादशीच्या दिवशी बाबांनी साबुदाणा खाल्ला, त्याच्यानंतर उपवासच सोडला नाही एकादशी. मग दुसरी एकादशी आली, मग महाशिवरात्री आली. महाशिवरात्री आल्यानंतर बाबांनी महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पारणं फेडलं, म्हणजे एका घासाने भाताच्या, वरण भाताच्या.
चल.
आणि हा आहे आद्विक. आद्विक आहे का तू? आद्विक आहे,
अद्विक अद्विक
अद्विक
आद्विक आद्विक काय नाव आहे तुझं? हम्म हा कोण आहे रे? कोण आहे हा? कोण आहे रे?
जास्त बघायचं नाही.
सिद्धू आहे का? सिद्धू कुठे आहे सिद्धू? तर तो अजून बोलत नाही. किती वर्षाचा झाला आता?
दीड दीड वर्ष
दीड वर्षाचा झाला हा अद्विक. तर त्याचा मूड नाही आता, नाही तर तो खूप हसरा आहे. तर मित्रांनो हसताय ना?
हसलेच पाहिजे.
काही कशी करते तू?
<laughs>
दही घ्या,
त्यांना मुलगी पाहिजे होती, पण इतकं
थांब.
दही घ्या.
जमलं नको.
अरे बघा ना, त्याचा चेहरा क्लिअर दिसायला पाहिजे ना क्लास. तुम्ही दूर घ्या.
चुचू ए दाणे खा पाणी खाता.
ते पातेलं घे ना, दही घे.
ते
एक्सप्रेशन
त्याचे पप्पा त्याचा व्हिडिओ
चुचू ए
हसाव का दीदी त्याला एकदा.
बघतील.
दाणे खा करतो.
दही घ्या, दहीला पातेलं
चुचू ए दाणे खा पाणी.
दहीला. मम्मी मम्मी दही घ्या, दहीला पाणी.
<laughs> दही घ्या, दहीला पातेलं घ्या.
दही घ्या, दही
पार्सल आलं. दही घ्या दही
दही घ्या, दही घ्या, दही पकड. दही घ्या, दही
दही सांडून दिलं.
दही घ्या, पकडा पकडा पकडा.
किती झूम करशील ना?
दही घ्या, दही,
एक्सप्रेशन दिसतात ना पप्पा मला की.
दही घ्या, दही.
आता युट्यूबवर टाकशाल का उद्या सकाळी आठ
हम्म.
अरे कुठे चालला रे?
वाजता?
ये इकडे चल.
चल इकडे.
मग आम्ही आमच्या मोबाईलवर बघू. आला का तर नाही.
तिकडून त्या दरवाजाकडून धर, दरवाजाकडून काढतात
घ्या बाई तुमचं दही. <laughs>
दादाला बोलव, दादाला.
क्लिअर येईल एकदम.
हम्म.
तिकडून धर.
मी जातो तेव्हा. हा.
हे घे रे, हे घे आदू, दही दहीचं पातेलं घे.
अरे
जा बेटा आण.
घे
नाही.
घे ना, पकड रे पातेलं पकड.
जय जय कर, जय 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 जय. नाही. जय जय करा. नाही.
इकडे ये ना वो, असं काय करते?
तुझे डोळे कुठे आहेत? तुझे डोळे, डोळे दाखव मला. डोळे कुठे? नाही नाही. फॅन बघ रे, फॅन बघ, फॅन बघ, फॅन फॅन बघ, फॅन तो तो फॅन कुठे आहे? फॅन.
मग फोन येतोय.
चू आली, चू चू एक चू.
त्याचा मूड नाही आता, त्याचा मूड असल्यावर बनवू आपण.
हा
ओके. तर गाईस
कोण येते का बाई? हा, थांब गं, व्हिडिओ बनते.
घ्या.
आपण काढायला.
जा.
काय
पप्पा फॅन लावा ना.
अरे
हसताय ना हसलेच पाहिजे राहून गेला आज.
सोनू
ते नंतर इंट्रो नंतर करून घ्यायचं.
हसताय का? हसलंच पाहिजे.
हा सगळ्या आज करू दे ना करू ना
आत्या.
सोनू तू लहान मुलगा सारखं खातोय ना रे.
करावं. थांब वन टू थ्री स्टार्ट.
दाखव तर तर मित्रांनो, हसताय ना हसलेच पाहिजे.
हसलेच पाहिजे.
तर आजचा ब्लॉग सुरू होतोय गुल्फ्या खाताना. आणि या गुल्फ्या आणल्या आहे कोणाकडून आहे पार्टी?
मोना मोनाकडून आहे, मोनाकडून.
नाही.
या मोनाताईकडून पार्टी.
मोना आणि माई, मोना आणि माई
माई अंकलेश्वरकर माई आणि मलकापूर.
खरजई आणि मारवाड कंपनी.
आबाई आत्याकडून आहे.
आबाई आबाई आबाई.
नाही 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 नाही.
नाही. जिलबी होती बुवा आमच्याकडून, जिलबी जिलबी.
आज बाबांचं सारीचा कार्यक्रम होता. सकाळी सारीचा कार्यक्रम आटोपला, मग सर्व नातेवाईक वगैरे भोजन केलं आणि आज बाबांना
बाबा
हा बाई हा
जवळजवळ तिसरा दिवस हा आहे. तर बाबांना खरोखर मोक्ष प्राप्त झालाय असं आमचा म्हणजे एक अंदाज आहे,
गुल्फी एक आमचा सारीचा प्रोग्राम असतो दुसऱ्या दिवशी रात्री, ते असं केलं जातं.
विश्वास आहे आमचा. आणि त्या खुशीमध्ये आज आम्ही इथे पार्टी करतोय, म्हणजे पार्टी नाही म्हणता येणार पण थोडंसं अशी मजा करतोय, कारण बाबांना आम्ही पंधरा दिवस शेवटचे हसवलंच, म्हणजे भजन कीर्तन त्यांच्याजवळ गाणे लावले भरपूर, त्यांना असं जाणवू दिलं नाही, <laughs> डान्स वगैरे नाही केला.
असे डान्स केले. हा काय डान्स करतोय.
हा बघा डिगू.
नाच बेटा.
हा हे सर्व फॅमिली बाबांची आहे. अजून तर बाकीची फॅमिली गावाला चालली गेली,
बाबांनी रोपटं लावलं आणि त्याचे एवढे
सिद्धू
राजून ते गावाला चालला गेले, भाऊसाहेब गावाला, भैया चालला गेला. तर आता ते येतील
हा सहाव्या सहाव्या दिवशी,
दहाव्याला.
दहाव्याला, शनिवारी दहावं आहे.
सातव्या दिवशी दहाव्या म्हणजे सहाव्या दिवशी पूर्ण परिवार परत एकत्र जमणार आहे आमचा.
हा वास्तविक आज आहे ना मला वेळ नाही भेटला, नाही तर आज जेवताना बी आपल्याला व्हिडिओ बनवायचा होता सर्व वहिन्यांचा.
हा हा आपण बनवू ना.
मी आणि वहिनीला बोललो बी होतो सकाळी, <laughs> परिचय द्यायचा होता की बाबांची ही सून, बाबांची ती सून, यांचं हे नाव.
असं आहे का? आपण बनवू ना. आणि संध्याकाळी सकाळी जेवण बनवतो, एक पण व्हिडिओ झाला नाही आपला.
हा रात्री जेवणाला जे पण येतील त्यांचा व्हिडिओ पण बनवू आम्ही. मग चला भेटूया.